वळूयात पुढच्या बातमीकडे. विठ्ठल रुक्मिणी मंदिराला चांदीने मढवण्याचं काम सुरू झालेलं आहे. भक्तांच्या मदतीने या कामाला सुरुवात झालेली आहे. रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू झालेलं आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम सुरू आहे. या अंतर्गत संत नामदेव पायरीवरील पितळी दरवाजा चांदीचा बनवण्याचा ठराव मंदिर समितीच्या बैठकीमध्ये करण्यात आला होता. दरम्यान नांदेड येथील अर्गुलकर परिवाराच्या वतीने सदर दरवाजाला चांदी बसवून देण्यात येते.
मंदिराला पन्नास दरवाजे आहेत, त्यापैकी पंचवीस दरवाजे यापूर्वी चांदीचे होते. त्यासाठी सुमारे पाचशे किलो चांदी होती. आता नवीन समितीने पहिले पंचवीस दरवाजे व नामदेव पायरीचा एक दरवाजा असे सव्वीस दरवाजे चांदीचे करण्याचे नियोजित केलेले आहे. त्यानुसार नामदेव पायरीचा एक जो दरवाजा आहे तो सुमारे तीस किलो अंदाजे तीस लाख रुपये किमतीचा सध्या करण्याचे कामकाज चालू असून त्यास नांदेड येथील श्री शंकर अलगुलवार व नरसिमलू अलगुलवार या दोन बंधूंनी त्यांच्या आईवडिलांचे स्मरणार्थ सदरची दरवा चांदी भेट दिलेली आहे.